नवनवीन खाद्यपदार्थांना कोल्हापुरात नेहमीच मागणी असते आणि त्यामुळेच नवनवीन खाद्यपदार्थांचे स्टॉल कोल्हापुरात सुरू होत असतात. अशाच प्रकारे नुकताच ॲपल मिल्कशेकचा स्टॉल कोल्हापुरात पुण्याच्या एका तरुणाने सुरू केलाय. पुण्यात प्रसिद्ध असणाऱ्या या पेयाला कोल्हापूरकरांनीही प्रसिद्धी दिली असून या तरुणाच्या ज्यूस सेंटरवर खवय्ये भेट देऊ लागले आहेत.
माझे ऑलरेडी दोन शॉप आहे पुण्यामध्ये आणि आमचे दाजी मूळ कोल्हापूरचे राहणारे, तर त्यांनी एकदा येऊन टेस्ट केली आणि त्यांनी सजेस्ट केलं की हे कोल्हापूरमध्ये कुठं नाही आहे, तर मग म्हणून इथं चालू केलं आहे. मिल्कमध्ये ॲपल खिसलेला असतो आहे आणि ते थंडाव्याला ठेवलेलं असतं आहे, त्याच्यामुळे ते ॲपलचा जो फ्लेवर आहे तो पूर्ण मिल्कमध्ये उतरतो. अ, तो जो दुसरा केलेला असतो तो मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला असतो. आपला ॲपल मिल्कशेक दुधामध्ये खिसलेला असतो आहे ॲपल.
सफरचंद किसून या मिल्कशेकमध्ये टाकल्यामुळे त्याला वेगळीच आणि एक उत्तम चव मिळते असे राज सांगतो. राजकडे मिळणाऱ्या ॲपल मिल्कशेक बनवण्याची पद्धत देखील अगदी साधीच आहे.
पाच लिटर दुधामध्ये एक पाच ॲपल खिसलेले असतात, त्याचा फ्लेवर तो उतरला जातोय त्यामध्ये, शुगर ॲडेड असते त्यामध्ये. जे ॲपल मिल्कशेक ते आईस बॉक्समध्ये ठेवतो आणि आईस बाहेरून लावलेला असतो. मिल्कमध्ये आपण बर्फ ॲड करत नाही, कारण ते ग्राहकाच्या तब्येतीच्या दृष्टीने ते चांगलं नाही आहे. जुना वाशी नाका रोड, राजकपूर पुतळ्याच्या तिथं साडेदहा सकाळी साडेदहा ते संध्याकाळी साडेदहा या काळात चालू असतं शॉप.
दरम्यान राजच्या ज्यूस सेंटरवर ॲपल मिल्कशेक व्यतिरिक्त अजूनही काही फळांचे ज्यूस आणि शेक्स मिळतात. ते पिण्यासाठी देखील ग्राहक राजकडे येत असतात. लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.